सं- संजय खोडके लास्ट.
रेट आपण त्यांना जेवण चांगल्या पद्धतीने देण्याचा प्रयत्न करू.
मंत्रिमंडळाचं अभिनंदन करतो. पंधराशे कोटी रुपये मंजूर करून घेतले आणि त्यांनी आत्तापर्यंत जे सांगितलं ते जवळपास त्यांनी चांगल्या सुधारणा करण्याचं ठरवलेलं आहे. परंतु आता जसा अनुदानितचा एक पार्ट आहे, एक शासकीय पार्ट आहे आणि आता जवळपास आपण काही ठिकाणी कॉन्ट्रॅक्ट बेसिसचे आपले शासकीय जे अनुदानित हॉस्टेल शासकीय आहे तिथं कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर आपण कर्मचारी लावतो किंवा बाकी ठिकाणी श जेवण जे आहे ते कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर देऊन राहिलो, जेवणाचं कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर. परंतु हे सर्व एकत्रित अनुदानित असतील किंवा आपले शासकीय असतील, हे जर आपण बिल्डिंग वगैरे सर्व बांधून दिले आणि त्याच्यानंतर जर, कारण की आपण स्टाफ जो घेऊन राहिलो आता आपण शासकीय भरती नाही आहे, त्याच्यामुळं टोटल जर आपण पुन्हा सर्व कंप्लीट साफसफाईचं वेगळा देतो, जेवणाचा वेगळा देतो, असं कॉन्क्रीट एक चांगलं धोरण जर आपण आणलं तर मला असं वाटतं की याच्या, कारण की कर्मचारी आपण एवढे आता भरू शकणार नाही आणि तक्रारी येणार आहेत.
प्रश्न विचारा.
फक्त एक जर चांगला अधीक्षक त्या तिथला आपला सरकारी असला आणि बाकीचं सर्व आपण चालवायला दिलं तर तो एक चांगला निर्णय होईल असं मला वाटते. त्या दृष्टीनं सुद्धा सरकारनं विचार करावा, आपण आपल्याला अशी विनंती करतो.
निश्चित यांच्या सूचनेची दखल घेतली जाईल. खात्यामध्ये जवळपास चाळीस टक्के कर्मचारी कमी आहेत खात्याअंतर्गत, म्हणून हे आउटसोर्सचे जे काय आम्ही घेतो कॉन्ट्रॅक्ट बेसवर देतो याला आमचा नाविलाज आहे, परंतु हे देणंसुद्धा तेवढंच गरजेचं असल्यामुळं असा कोणताही भाग किंवा कोणत्याही हॉस्टेलमध्ये कमतरता भासणार नाही याची आम्ही काळजी घेऊ.